आरोप आहे की मला राजकीय अ, ह्याच्यापोटी मला गोवलं जातं, याच्यात राजकारण आहे, मी याच्यात दोषी नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
ठीक आहे, त्यांचं मत ते असू शकते, मी त्याच्यावर काय बोलू? मी काय बोलू त्याच्यावर? आता ते काय कुठला आरोपी म्हणतो का मी गुन्हेगार आहे का? त्याच्यावर काय बोलू?
अ, बाप्पा, अ, नेमकं पालकमंत्रीपद हे मुख्यमंत्र्यांनी घ्यावं अशा पद्धतीची सुरेश धस यांनी मागणी केली. अ, तुमचं देखील काय म्हणणं आहे आणि पालकमंत्री कसा असला पाहिजे नक्की?
मी वारंवार सांगितलं की बीड जिल्ह्याला पालकमंत्री असा भेटला पाहिजे की बीड जिल्ह्यात जे काही कायदा व सुव्यवस्था ढासळलेली, पुनश्च एकदा कायदा व सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी तसा खमक्या पालकमंत्री असा.
मग कोण असावा? मग मुख्यमंत्री असले पाहिजेत?
आता खूप एवढे मी माझ्या म्हणण्याने काही पालकमंत्री दिले जाणार नाही किंवा काय केलं, मी कुणाचं एकाचं नाव सांगून, मी तर नेहमी अजितदादांचं नाव सांगतोय किंवा आता कोणचं मुख्यमंत्री महोदय सांगतायत, जे जे काय असेल पण अशा पद्धतीचा असावा असा बीड जिल्ह्याची जनतेची इच्छा.
अ, बाप्पा आज कराड अ, जे आहे ते पुण्यामध्ये शरण गेले, मात्र ते ज्या गाडीत बसून गेले होते ती गाडी बीडमधलीच आहे, मोळे नावाच्या व्यक्तीची आहे. याच्यावर काय बोलाल? आणि त्यांच्यासोबत दोन नगरसेवक देखील आहेत आज सोबत.
नाही, मग आता पोलीस यंत्रणा त्या चौकशीमध्ये घेतील ना, कोणची गाडी होती, कोण चौकशीत होतं, का गेलं, कुणा पोलीस पोलीस तर नव्हतं ना इकडे, पी आय वगैरे कोणी, ते काय होतं का आणखी मला काही जे तपासात जसं पुढे येईल तसं बघूया आपण.
हा, माजी नगरसेवक.
बाप्पा, या सर्व प्रशासनाला वर्गीकरण मिळाले नाही तितके दिवस आणि ते स्वतःहून शरण आले आणि बीड जिल्ह्यातून काही लोक तिथे जातात आणि सीआयडीच्या लोकांना हे माहीत होत नाही, हे कसं की प्रशासन हतबल झालं.
नाही, आता तुम्हीच मला सांगा की काय बीड जिल्ह्यातलं प्रशासन आहे ते, मी कसं सांगू याच्यावर? आपण सांगा, तुम्ही सर्वजण बोलताय, जे प्रश्न विचारताय त्याचं उत्तर तुम्हालाच माहीत असलं पाहिजे. त्याच्यात कुणाची भेट झाली, आपली तर नाही झाली.
आता देशमुख प्रकरणातले जे तीन आरोपी आहेत ते अद्यापही फरार आहेत, तर चौकशीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
नाही, मी चौकशीबद्दल तर समाधानी नाही असंच सांगितलंय की चौकशी ही सी I D करते. सी I डीकडे पहिला जो मर्डरची केस आहे ती बंद झाली होती, त्याच्यानंतर त्यांच्याकडे तुमची अट्रॉसिटी आणि खंडणी हे दोन्ही गुन्हे पण त्यांच्याकडे वर्ग केले आहेत. आता सी I डीकडे हे तिन्ही गुन्हे गुन्हे क्लब करून चालू आहेत, याचा अर्थ तिन्हीचा मास्टर माइंड एक आहे.
सीआयडी सरेंडर होण्याची वाट बघत होती का, की त्यांना अटक करत नव्हती, नेमकं त्यांच्यावर काय पॉलिटिकल प्रेशर होतं, नेमकं काय वस्तुस्थिती काय होती?
नाही, आता नाही, मला काही ह्याच्यातलं माहिती नाही, जशी माहिती कळेल तशी तुम्हाला कळवतो.
Thank you.
चला.